अरे म्हणले तुम्ही दोघं जावा तरी, काय करायचं ते मी करतो बराबर. हरीचे ऐकता वचनामृत पर्वत झाला आनंदित. दोघंही मुनी आहेत, वरून एक पण आतून एकामेकाविषयी विचार वेगळा आहे. घालोनी हरीशी दंडवत जाता झाला ते काळी. आणि निघाले, श्रीहरीला नमस्कार केला, म्हणजे भगवंत आम्ही जातो आता. वदोनी आयशे चक्रपाणी स्वयंवरी पातला तैक्षणी. यांच्या अगोदर पोचले भगवान. सभा मंडपे ओणी बैसला शेते काळी. आणि भगवान त्या सभा मंडपामध्ये वेगळं रूप घेऊन बसले. अंबरीशे लक्षिता हरी सद्भावी धावून चरण धरी, तो नारद पर्वत ते अवसरी सभास्थाने पातले. म्हणले आता हे दोघं वाघ कधी येतात त्यांच्याच वाट बघायची वेळ आहे. हे आले. हरीच्या दोय भागी दोघे जण बैसले तेव्हा आनंद घन. आणि हे दोघं त्या श्रीहरीच्या एक त्या बाजूला एक ह्या बाजूला बसला आणि आनंदित झाले मन त्यांचं. मुनी आणि कसुरगण अनुपसेनी बैसल्या. आणि त्या सभेमध्ये राजे लोकच नव्हते, ऋषीमुनी सुद्धा सर्व काय होते. वाद्य वाजती मधुर गायनी गाता त्याती सुस्वर, आ श्रीमतीस राये सत्वर सभास्थानी आणली. आणि राजा स्वतः म्हणलं घेऊन त्या सभेमध्ये त्या मंडपामध्ये आले. जी गौरांगी सुकुंदर धनी, अगोदरच गौरी गोमटी त्या सुंदर चेहऱ्यानं, मृगाक्षी गजगामिनी, हरणीसारखे ते डोळे होते. सिंह कटी दंत हिरे खाने, ते दातासुद्धा वर्णन केलंय, मोत्यासारखे दात होते. तेज फाकले चौकडे, जसं काय प्रकाश पडला त्या मंडपामध्ये असं भासू लागलं सर्वांना. हस्ती शोभे रत्न माळा, अंग सुवास नभी कोंदला, लक्षिता तिच्या स्वरूपाला रोहिणीपती लज्जित. हे भगवान सुद्धा विचार करू लागले, खरंच की भगवतीनं अवतार घेतला, फार सुंदर अवतार घेतलाय. लोपमुनी सुरासुर स्वचित्ती करती विचार, कोणता सभाग्याता करील वर, हा मनोगत न कळे सर्वता. आता म्हणले ह्याच्यामध्ये कोण एवढा नशीबवान आहे काय माहित, त्यालाच ती माळ घालणार ना.